गेल्या सोमवारपर्यंत म्हणजे गेले 1.5 वर्ष दर सोमवारी मी महात्मा गांधींचे सत्याचे प्रयोग वाचित होतो. आजपर्यंत वाचत होतो ते गांधींचे शब्द होते. आप्पा पटवर्धनांनी संपूर्ण गांधीमय होऊन मराठीत भाषांतर केलेले. आजवर माझी भूमिका ही पुराणिक बुवांची होती. आज मला माझे शब्द बोलायचे आहेत. काही मासिकांच्या पहिल्या पानावर एक संपादकीय खुलासा असतो. ह्या मासिकातून व्यक्त होणाऱ्या मताशी संपादक सहमत असतीलच असे नाही. वास्तविक गांधींच्या आत्मचरित्राच्या बाबतीतही माझी भूमिका अशीच एका त्रयस्थाची होती. छापखान्यात शब्दांचे खेळे जुळवणारा जुळारी, एखादी शृंगारिक लावणी आणि वैराग्यपर अभंग जितक्या अलिप्ततेने जुळवतो तितक्या अलिप्ततेने मी ते चरित्र वाचत होतो असं सांगायला हरकत नाही. नट जसा एखाद्या भूमिकेशी तात्पुरता तन्मय होतो तसली माझी तन्मयता होती असं म्हणून मी माझी सुटका करून घेऊ शकेन, पण मला तशी माझी सुटका करून घ्यायची नाही. ह्या पुस्तकाच्या वाचनाने मला आनंदही दिलाय आणि अस्वस्थही केलाय. वाचताना मला झालेला आनंद मी इतरांना किती देऊ शकलो याची मला कल्पना करता येत नाही. काही श्रोत्यांनी हे वाचन आपल्याला आवडल्याचं कळवलं, काही नापसंती दाखवली, तीव्र शब्दात दाखवली. त्यांचा विरोध माझ्या वाचनाला होता, त्याहूनही गांधींच्या आत्मकथेला होता. आपल्याला न पटलेल्या गोष्टीविषयी विरोध नोंदवणं हे वास्तविक गांधींच्याच विचारसरणीला धरून आहे. फक्त विरोधाने विनयाची कास सोडू नये हा गांधींच्या विचाराचा धागा असल्या विरोधकांना रुचला नसावा. कारण मला आलेल्या एक दोन पत्रात भलतेच कडक आणि असभ्य शब्दही होते. ह्या असल्या पत्रांनी मला अस्वस्थ केलं, पण अंतर्मुखही केलं. मतभेद नोंदवणं आणि असहिष्णुता बाळगणं आणि असहिष्णू माणूस विचार नष्ट करता येत नाही हे दिसल्यावर तो विचार मांडणाऱ्या व्यक्तीला नष्ट करू इच्छितो. गांधींच्या या पुस्तकात माणूस आणि माणसाचे विचार यातून माणूस जिवंत ठेवून त्याचे विचार बदलवण्याचा खटाटोप आहे. त्यालाच त्यांनी हृदय परिवर्तन असं म्हटलं. ते करण्याच्या क्रियेला सत्याग्रह म्हटलं. आणि हे विचार परिवर्तन किंवा सत्याग्रह किंवा कायदेभंग करताना ही क्रिया सविनय कशी राहील याची क्षणोक्षणी काळजी घेतली. हिंसा अहिंसा विचार हा इथे आला. आपला संघर्ष वैचारिक राहायला पाहिजे. तिथे राग, लोभ, द्वेष, मत्सराला किंवा त्यातून उत्पन्न होणाऱ्या काया वाचा मनाच्या हिंसेला स्थान राहता कामा नये. यासाठी जीवनातल्या आहारापासून ते साम्राज्यशाहीच्या विरोधापर्यंत अनेक वैचारिक संघर्षाच्या मंथनाची ही कथा आहे. गांधींनी याला सत्याचे प्रयोग म्हटले आहे. त्यामुळे या प्रयोगाची नोंद देखील वैज्ञानिकाप्रमाणे शब्दाशब्दाला जपत केली आहे. इथे भाषा संपूर्णपणे अलंकारहीन आहे. गांधींच्या पंचासारखीच साधी आणि स्वच्छ.
शब्दांना विचारांचं वाहन याहून अधिक मोल न देणारी. त्याबरोबरच सत्याग्रह, सविनय कायदेभंग ह्या असल्या नव्या शब्दांच्या जन्माची इथे कुळकथा आहे. दुर्दैवाने आज त्यातले काही शब्द हास्यास्पद झाले. शब्द हास्यास्पद होत नसतात म्हणा, त्यामागली कृती प्राणहीन झाली, नकली झाली, बेगडी झाली, म्हणून शब्दामधलं बीज गेलं आणि फोलपटं उरली. प्रत्येक शब्दामागे आचरणाची केवढी धडपड होती. गांधींनी सत्याग्रह, अहिंसा, उपवास हे शब्द वापरले, राजकीय जीवनात रूढ केले, पण त्या शब्दांचा जन्म शाईच्या दौतीतून कागदावर झाला नाही. त्यांना शब्दरूप मिळण्यापूर्वी ते आचरण होतं. त्या आचरणाला अक्षरांचं आवरण लाभलं आणि शब्द सजीव झाला. शब्दांना आचरणाचं तारण असल्याखेरीज कवडीचंही मोल नसतं. आधी केले मग सांगितले अशी परिस्थिती असल्याखेरीज त्या सांगण्याला फारशी किंमत नसते. गांधींनी जीवनातले सारे प्रयोग आधी स्वतःवर केले. हे प्रयोग कुठल्याही प्रयोगाप्रमाणे सुरुवातीला विचित्र वाटले. समाजाच्या लहान सहान बाबतीत देखील काही रूढ कल्पना असतात. याला प्रगत मानला गेलेला युरोपीय समाज हा देखील अपवाद नाही. गळ्यामध्ये आईच्या प्रेमाखातर घातलेली वैष्णव दीक्षेची माळ ही गांधींना धार्मिकदृष्ट्या महत्वाची वाटत नव्हती, पण त्या माळेला आईच्या प्रेमाच्या धाग्याने गुंफलं होतं. तो धागा महत्वाचा होता. त्यांना ख्रिस्ती धर्माकडे वळवू पाहणाऱ्या मिशनरी मित्राला मात्र त्या माळेत अंधश्रद्धा दिसत होती आणि गळ्यात क्रूस घालण्यात मात्र दिसत नव्हती. गांधींनी ख्रिस्ताचा प्रेममार्ग नाकारला नव्हता, पण त्या मिशनऱ्याचं तेवढ्याने समाधान नव्हतं, कारण त्याचं विशुद्ध प्रेममार्गावर प्रेम नव्हतं. त्याला ख्रिस्तप्रणीत प्रेम हे काही खास निराळं आहे आणि साऱ्या जगाला विष्णुमय मानणाऱ्या वैष्णवांचं प्रेम निराळं आहे असं वाटत होतं. मनाचा मवाळ वाचेचा रसाळ त्याचे गळा माळ असो नसो हे कळायला स्वतःच्या जीवनातली प्रत्येक क्रिया डोळसपणाने पाहावी लागते. हे पाहणं वैज्ञानिकासारखं तटस्थ असावं लागतं. असल्या तटस्थपणाने स्वतःच्या जीवनाकडे पाहत केलेल्या प्रसंगांची ही नोंद आहे. इथे अहंकार बाजूला सारावा लागतो. यश आणि अपयश या संज्ञांना इथे अर्थ राहत नाही. उरतो फक्त वस्तुस्थितीचा अभ्यास. स्वतःच टेबलावर पडून स्वतःच्या हाताने स्वतःचं ऑपरेशन करण्यासारखी अवस्था असते. त्यातून मग नव्या अनुभूती येतात. रूढ कल्पनांच्या रूढ चित्रांना धक्का देणाऱ्या क्रिया घडतात. साधं शौर्याचंच उदाहरण घेऊया. हातात बंदूक घेऊन दुसऱ्यावर गोळी झाडायला निघालेला माणूस आपल्याला शूर निर्भय वाटतो. पण माझ्या भारतीय संस्कृतीत बोडख्याने वावरणं अप्रशस्त आहे, म्हणून मी डोक्यावरची पगडी काढणार नाही या तत्वाला चिकटून बसून गोऱ्या उर्मट मॅजिस्ट्रेटची गैरमर्जी स्वीकारायला तयार असणारा एक नवखा काळा तरुण वकील हाही फार मोठ्या निर्भयतेचा नमुना आहे, हे आपल्या लक्षात येत नाही.
माझ्या आईला मी मांस न खाण्याचं वचन दिलंय, ते मी इंग्लंडमध्ये माझे कितीही हाल झाले तरी नव्हे मेलो तरी मोडणार नाही. या निर्धारामागे दिल्या वचनाला मृत्यूचं मोल द्यायची तयारी आहे हे आपल्याला उमगत नाही. कारण निर्भयतेचं हे दर्शन ढोबळ नाही, त्यात अभिनय नाही, अभिनिवेश नाही. मांसाशन न करण्याचं वचन काय किंवा दूध न पिण्याचं व्रत काय? गोष्टी दिसायला लहान असतात, क्षुद्र असतात, पण महान सिद्धांतांची ही उगमस्थानं असतात. झाडावरून पडलेलं एक फळ तसं पाहिलं तर अगदी क्षुल्लक घटना, पण त्यातून न्यूटनचा एक महान शास्त्रीय सिद्धांत उभा राहतो. गांधींचे आहाराचे आणि उपासाचे हे असलेच लहान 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 प्रयोग. आपल्या घरातल्या बाया बापड्या व्रत काय कमी करतात, पण ती करण्यामागे डोळसपणा नसतो, तिथे फक्त आंधळी श्रद्धा असते. गांधींनी त्या व्रतामागल्या हेतूंचा, त्याच्या पाठीशी असलेल्या तत्वज्ञानाचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्यातून देशव्यापी चळवळींना जन्म देणाऱ्या प्रवृत्तींचा जन्म झाला. मी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलंय, मला इथे बसायचा कायदेशीर हक्क आहे, हे दक्षिण आफ्रिकेतल्या वर्णद्वेषाने पागल झालेल्या गोऱ्या अधिकाऱ्याला नम्रपणाने पण स्पष्ट शब्दात सांगणाऱ्या मोहनदास करमचंद गांधी नावाच्या तरुण बॅरिस्टराच्या सत्याच्या आग्रहातूनच प्रचंड साम्राज्यशाहीला त्रस्त करणाऱ्या शांततामय सत्याग्रहाच्या चळवळीचा जन्म झाला. भारतातच नव्हे तर जगातल्या पददलित मानवी समुदायाने एक नवं तत्वज्ञान म्हणून शांततामय सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला. हे पुस्तक वाचताना शाळेतल्या युक्लिडच्या भूमितीच्या पुस्तकाची मला आठवण होई. एवढ्याशा कागदावर रेघोट्या मारल्या जातात, एवढे एवढे त्रिकोण चौकोन काढतात आणि त्यातून जे सिद्धांत तयार होतात ते मात्र केवढा प्रचंड वैज्ञानिक विकास घडवून आणत असतात. गांधींना ज्या काळात खादीचं सूत्र सापडलं त्या काळात त्या सूत काढण्याच्या क्रियेला तपाचरणाचं सामर्थ्य आलं होतं. गिरणीमध्ये धडाधड कापड विणलं जात असताना ही सावकाश सावकाश विणली जाणारी खादी कशाला? पण आचमन घेणं म्हणजे तहान भागवण्यासाठी पाणी पिणं नव्हे. आपण व्रतबद्ध आहोत याची नित्य जाणीव करून देणारं ते एक तंत्र असतं. पण ह्या मंत्रतंत्रामागची ध्येयनिष्ठ सात्विक व्रताची प्रेरणा नष्ट झाली की ढोंगाचा जन्म होतो. टिळे माळा उरतात आणि अंतरीचा उमाळा नाहीसा होतो. गांधींचे सत्याचे प्रयोग मी काही प्रथमच वाचत होतो असं नाही. मी मुळे अशाच एका कालखंडात जन्माला आलो आणि वाढलो की सभोवार ध्येयाच्या होमकुंडात उड्या मारायची नुसती चुरस लागली होती. सामाजिक, राजकीय किंवा धार्मिक सुधारणांचा कोणताही विचार हा गांधींच्या त्या संबंधीच्या मताच्या संदर्भातच चालायचा. गांधींनी लोकांच्या पुढे शेकडो व्रतं ठेवली. ज्याला जे हवं असेल ते त्यांनी उचलावं. या व्रतात लहान व्रत आणि मोठं व्रत असं काही नव्हतं. सर्व देव नमस्कारः केशवं प्रति गच्छति या न्यायाने साऱ्या व्रतांचा उद्देश स्वराज्य हा होता. माणसाच्या एका देहात ज्याप्रमाणे अनेक प्रवृत्ती एकत्र नांदतात त्याचप्रमाणे राष्ट्रपुरुषाच्या देहातही त्या एकत्र नांदतात. म्हणून शिक्षण कार्य निराळं, समाज सुधारणा निराळ्या, राजकारण निराळं असला प्रकारच त्यांच्या विचारसरणीत नव्हता.
राष्ट्रपुरुषाचं आरोग्य हे असं तुकड्या तुकड्यांनी इलाज करून सुधारलं जात नाही, हा सिद्धांत गांधींनी या साऱ्या प्रयोगातून शोधून काढला. त्यामुळे मग चंपारण्याचा सत्याग्रह असो, ब्रह्मचर्य पालन असो, मुलांना मातृभाषेतून शिक्षण असो की निसर्गोपचार असो, राष्ट्रपुरुषाच्या आरोग्याला या साऱ्या गोष्टी एकदम आवश्यक आहेत असा निष्कर्ष ह्या प्रयोगातून निघाला आणि ह्या विचार प्रणालीला सर्वोदय हे नाव मिळालं. एक नवा शब्द जन्माला आला, पण तो देखील नवं मूल जसं आईच्या रक्तातून पोषण घेऊन जन्माला येतं तद्वत गांधींच्या रक्तातून पोषण घेऊन आला. त्या शब्दाच्या निर्मितीमागे केवढा इतिहास आहे, किती धडपड आहे, केवढे आशेचे क्षण आहेत, किती निराशेचे प्रसंग आहेत, उपवास आहेत, अपमान आहेत, लोकांनी केलेले विपर्यास आहेत. शेवटी जिवंत बालकाप्रमाणे जिवंत शब्द जन्माला घालायचा म्हणजे गर्भवतीच्या वेदनासारख्या वेदना सहन केल्याखेरीज त्या शब्दातून प्राणांचं स्पंदन होत नाही. हे सारे प्रयोग करत असताना गांधींना सापडलेलं आणखी एक सत्य म्हणजे सारा मानवी समाज इथून तिथून सारखाच असल्यामुळे संघर्ष हा व्यक्तीशी करायचा नसून प्रवृत्तीशी करायचा आहे. आफ्रिकेतला निग्रोना माणुसकीचे साधे हक्क नाकारणारे गोरे लोक आणि हाडा मासाचा आपल्याच सारख्या माणसांना अस्पृश्य म्हणून झिडकारणारे आपण हे अशा वेळी सारखेच अपराधी वाटू लागतात. आणि मग स्वातंत्र्याचा प्रश्न आधी सोडूया आणि मग हरिजनांचा पाहूया असल्या सोयीस्कर आणि तथाकथित व्यवहारी तत्वज्ञानाला जागा उरत नाही. आईला मांसाशन न करण्याचं वचन दिल्यावर मग त्यातून बुद्धीने सुचवलेल्या पळवाटा स्वीकारायच्या नाही. हा निर्धार दिलेला शब्द पाळलाच पाहिजे या शास्त्रवचनाच्या आधारावर घट्ट उभा राहतो. वैज्ञानिकाला प्रयोगाविषयी भलतंच ममत्व बाळगून चालत नाही. चुकीचा मार्ग होता हे लक्षात आल्याबरोबर 15-15 वर्षाची तपश्चर्या फुकट गेली तरी खंत न बाळगता वैज्ञानिक सत्यशोधाचा प्रयत्न पुन्हा पहिल्यापासून करायला लागतो. आपली हिमालया एवढी चूक कबूल करावी लागते. तुकाराम बुवा रात्रंदिना आम्हा युद्धाचा प्रसंग म्हणतात तो हाच. रामदासांच्या सारखे समर्थ देखील अचपळ मन माझे नावरे आवरिता असं म्हणून एखाद्या भुकेल्या पोरासारखे व्याकुळ होतात. ते अशा आत्मवंचनेच्या क्षणातून निभावून जाण्यासाठी सामर्थ्य कमी पडतं त्याच वेळी. गांधींच्या जीवनात दुधासंबंधी बकरीचं दूध घेऊन त्यांनी केलेली तडजोड त्यांना अशी जन्मभर टोचत राहिलेली होती. धर्मशास्त्रांनीही आपद्धर्म मानलेला आहे, पण आपद्धर्म म्हणून केलेलं अविहित आचरण देखील दोषाचा डाग ठेवून जातं. कापूस पिंजावा तसे आपले अनुभव गांधींनी आपल्यापुढे पिंजून मोकळे करून ठेवले. त्यांच्या निष्कर्षाशी सगळे सहमत होतील असं मुळीच नाही. त्यांच्या हयातीतही पुष्कळ विरोध होता, आजही आहे. मोहनदास करमचंद गांधी नावाचा एक कौटुंबिक खाजगी जीवन जगणारा चार चौघासारखा माणूस.
महात्मा गांधी या नावाने सार्वजनिक मालमत्ता झाला. कीर्तनकाराच्या कथेत एक मिठाच्या बाहुलीची गोष्ट आहे. एका मिठाच्या बाहुलीने स्वतःला समुद्रात झोकून दिल्यावर ती आणि समुद्र हे जसे एकरूप झाले. गांधींनी स्वतःला जनसागरात झोकून दिलं. त्यांच्या जीवनातला खाजगीपणा संपूर्णतया सार्वजनिक जीवनात विलीन झाला. लौकिक जीवनाच्या अनेक अंगात सुगंधासारखा नकळत प्रवेश करणाऱ्या माणसाचं हे अलौकिक प्रयोगाचं पुस्तक आहे. पुढे ज्या कार्याने विराट स्वरूप घेतलं त्याची या आत्मचरित्रात गंगोत्री आहे. गंगेच्या दर्शनाइतकंच गंगोत्रीचं दर्शन पवित्र. या ग्रंथातून झुळझुळणारे छोटे छोटे उगमाचे झरे पुढे त्याची केवढी पात्र वाढली, केवढ्या नद्या झाल्या, केवढी सरोवरं झाली आणि दुर्दैवाने किती डबकीही माजली. गती संपते आणि डबकी माजतात. आशाळभूत मन नव्या महात्म्याची वाट पाहतात. अशा वेळी मला टागोरांची एक कथा आठवते. सूर्य मावळत होता. त्याला चिंता पडली, आपल्या मागून प्रकाशाचं काम कोण करणार. मोठमोठी झुंबरं, दिवे बिवे चूप बसले. अशा वेळी एक पणती थरथरत पुढे आली आणि ती पणती म्हणाली, भगवन, माझ्याकडून होईल तेवढं मी करीन. गांधींच्या सत्याच्या प्रयोगाचं आजच्या दुर्दैवाने निराशादायक परिस्थितीत वाचन करताना मला माझी भूमिका त्या लहानशा नगण्य पणतीसारखी वाटत होती. या वाचनातून मी काय कार्य करू शकलो देव जाणे, पण काही काळ का होईना माझं नातं मानवातल्या एका सूर्याशी जडलं होतं. हेच माझं सर्वात मोठं समाधान.